शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. सोबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा राजन साळवींना फोन केलेला होता. त्यानंतर या सगळ्या घडामोडी घडल्या समोर येतात.
राजन साळवी 10 तारखेला शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत याची कुठचीही माहिती मला पालकमंत्री म्हणून नाही. याबाबत माझी आणि शिंदेसाहेबांची चर्चा झालेली नाही. त्याच्यामुळे ते प्रवेश करतायत की नाही हे कदाचित शिंदेसाहेबांना माहिती असेल, मला माहित नाही.
प्रवेश करण्याची शक्यता किंवा
15 तारखेला राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब रत्नागिरीच्या दौऱ्यावर आहेत. आज त्याच्याच नियोजनासाठी आम्ही कार्यकारिणीची बैठक लावली. आभाराचा तो दौरा आहे. या दौऱ्यामध्ये अनेक UBTचे पदाधिकारी, माजी लोकप्रतिनिधी, विद्यमान पदाधिकारी हे पक्षामध्ये प्रवेश करतील आणि या पक्षाच्या प्रवेशानंतर पक्षप्रवेशाची जी शृंखला आहे ती रत्नागिरीमधनं सुरू होईल.
माजी आमदार काही प्रवेश करणार असं तुम्ही म्हणाले.
आता माजी आमदार प्रवेश करणार की नाही मला माहीत नाही, परंतु काल माजी आमदार सुभाषजी बने आणि माजी आमदार गणपतराव कदम यांनी काशीनाथ घाणेकर सभागृहामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेतलेली आहे आणि मला असं वाटतं की शिंदे साहेबांची त्यांच्यावर जी काही चर्चा झाली ती सकारात्मक झालेली आहे. त्याच्यामुळं ते नक्की UBT सोडून माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारतील असं मानायला हरकत नाही.